पटकन पटकन वन. आता मी जास्त वेळ घेणार नाही, आता खेळ स्टार्ट. शेवटी गुण आहेत तुम्हाला, त्यामुळे खेळ म्हणून खेळ खेळा. चला फक्त मजा. चला वन टू थ्री स्टार्ट. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात nagin सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात nagin सळसळली. ओके, बॉल पडलेला हातात नाही ठेवायचा, पडलेला पकडायचं नाही, पडलेला हात नाही लावायचा आहे, पडलेला हात लावायचा, हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात मागे. इथं कुणी आसपास ना, डोळ्याच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना, तू लग बघ जात माग वळून पाहत, वाट पावलात अडखळली. जशी थांबा थांबा, ह्या तीन तीन ताई तीन वाऱ्यानं पडले. थांबा थांबा, आलं लक्षात. थांबा, बॉल शेवटपर्यंत राहिला, हात नाही लावला, प्रामाणिकपणे ठेवा डोक्यावर हात माझ्या. ओके, या ताई थांबा, क्रमवारीने थांबा. मी मला मी पूर्ण खेळ बघितला, क्रमवारीने चला, स्पर्धक सगळे क्रमवारीने उभे राहा. म्हणून माझा ताई आवाज बसतो, मग तो गाताना त्रास होतो. आता माझा आवाज तुम्हाला माईकवरती येतोय आणि याचं सगळं श्रेय ते ओंकारला आहे, त्याला त्याच्यासाठी एकदा जोरदार आहे. त्याचबरोबर उशिरा आलेल्यांसाठी माहितीसाठी माझ्या कीबोर्ड साथीला आहे म्हणजे शुभम धुरी, तुम्ही मगापासून बघताय, याच्या आधी इथंच मी कार्यक्रम करून गेलो, त्यामुळे तुम्ही मला ओळखतच असाल. पण अगदी पडद्यामागचे सुद्धा कलाकार असतात, त्यामध्ये nitesh chavan आपल्या वेंगुर्ले तालुक्यातील वजराट गावचा सुपुत्र अतिशय उत्तम कीबोर्ड वाजवतोय, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. त्याच्या बाजूला बसलेला चायवाला, तोच तो गरम चाय, तोच तोच खाली मुंडी पाताळ धोंडी बघा. तर हा आमची मजा मस्ती असते तुम्हाला हसवण्यासाठी, हा तसं काही नाही, येते येते. तर त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. उत्कृष्ट आपल्या जिल्ह्यातील नामवंत ढोलकी वादक अशी त्याची ओळख आहे प्रदीप वाळके, डबलबारी सामन्यासाठी तो ढोलकी वादन करतोय. आणि ऑक्टोपॅड अर्थात ऑलराऊंडर आम्ही त्याला म्हणतो, म्हणजे पाच मिनिटांनी तुम्हाला कीबोर्डवरती दिसणार, पाच मिनिटांनी त्या ढोलकीवर दिसणार, पाच मिनिटांनी चहा घेतो घेऊन येतो, म्हणजे त्या पॅडच्या माध्यमातून. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि दत्ताराम सावंत हा आसोली गावचा सुपुत्र आहे आणि माझा रिदम आणि आता माझ्या सगळ्या सेटिंगसाठी मदत करतोय माझा भाऊ जयेश धुरी, याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि माझा आवाज ओमकार नाईक, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. चला या ताईंना शून्य गुण, या ताईंना शून्य गुण, या ताईंना पाच गुण, या ताईंना पाच गुण आणि या ताईंना मिळते दहा गुण. ओके, जोरदार टाळ्या. चला.